मित्रांनो नमस्कार. आज सिद्धेश्वर कुरोलीचं आदतचं मैदानात, तर ह्या मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झालेत या व्हिडिओ मार्फत पाहूया. त्यासोबत अजून कुठली कुठली बैल आले ती पण पाहूया. चला,
नमस्कार.
काय काय घेऊन आलात आज?
काय ना वासरू बारकं घेऊन आलो.
काय झालं आज गटाला?
गटाला नाही, थोडक्यात झालं, थोडक्यात मार खाल्ला.
होय, कोणावर होता पायरा पण?
पैरा अक्षय फौजी म्हणून होता शिंदेवाडीचा.
हां हां, पळते ना पण वासरू पळते ना चांगले आपले.
त्यांच्या हो, वासरू पळते चांगलं.
काय नाव आहे वासराचं?
वासराचं हिर्या नाव आहे.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
पोगलेवाडीकरांचा तेजा आहे का नाही?
हा,
लय इतिहास का आपण पाहिला चांगला, बरं पळतो चांगला.
होय होय, बैल चांगला पळतो.
काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल? कुणा कोणावर पळाच,
आज अं, बापूशेठ आंबेकर वडकी पुणेकरांचा सिस्टीमवर पळाला.
कशी पडली गाडी गटाला?
गाडी एक नंबर पळाली, अंतरानं लागले.
ड्रायव्हर कोण होतं आपलं?
ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर आबाजी वडकी.
ते कन्फर्म असतं ना देशात. काय म्हणता गाडीचं स्पीड कसं लागले?
गाडीला स्पीड भरपूर लागलं स्पीड.
आता दादांचं सगळं लक्ष पुसेगावकडे असेल.
पुसेगाव तर तयारी चालू आहे जोरदार.
गोट्या पण पळणार आहे का नाही यंदा पुसेगावला?
गोट्याचं बघूया जरा, अं, चाललंय म्हणजे फिटनेसमध्ये नाही बैल त्याचा तेजाव आणि अजून तो दुसरा एक खोंड आहे तो सिकंदर नवीन खरेदी, एक नंबर पोहतो.
हां हां, पण बाकी सगळं लक्ष आता त्याच्यावर आहे. कसा पळतो तो? हा, ते दोन्ही पण खांदे, दोन्ही खांदे
हम्म, त्याच्यावर पण लक्ष जरा बऱ्यापैकी चांगलं आहे. हो, दोन्ही खांदे आहे, पण डावीन जास्त स्पीड आहे त्याला.
आता बरीच वाजता असतील का गोट्याला?
गोट्यात आहेत सात सात एक सात एक वासर आहेत, चांगले आहेत.
शुभेच्छा बरं का तुम्हाला.
हा.
चल, पाय झाला का बरं सगळं खरं?
नमस्कार. झालाय.
कोणा कोणाची गाडी पळवली आज?
आज झऱ्याच्या बाजीची एक गाडी पळली.
हा, कसा पळलाय?
चांगले पाहिले.
गटपास झाला?
झालाय गडपास झाला.
ती झाडाची बरीच गँग आता पळायला लागलीत का हो? पाखरे बिकरे लय बैल आहे त्यांना झाडात आता,
झऱ्यात जवळजवळ बारा तेरा बैल असेल.
सगळी गुळालातली तशी आहे ना, चांगली पद्धती.
हो, सगळे गुलाल.
माणीचं काय अपडेट
माणिक आता एक दोन एक महिन्यात क्लिअर होईल.
पूर्ण ना?
पूर्ण.
समोर म्हटले पुस्तकाच्या मैदानात आणणार आपल्या माणसांना दाखवायला पब्लिक इच्छेसाठी का?
हो, आणणार आहे माणसांना जाऊन. हो.
अजून कुठल्या गाडीवर बसणार आहे?
अजून एक गाडी आहे चितेच्या बाब्याची.
कुणाबर आहे?
त्यांची घरचीच गाडी आहे.
चालतं चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
हा, चालेल.
धनकरांचा लक्ष गटपास झालाय, सेमीसाठी पात्र झालाय. तर काय नाव आहे पाहिलं आपल्या?
नमस्कार. मल्हार.
कुठला हो?
निगडीकरांचा.
निगडीकरांचा वासरू आहे.
हो, आदत आहे.
अजून आहे चांगला आहे बरं का.
हो.
चौदा गटात पास झाला का?
हो, हा.
कोणावर पळाली काय गाडी?
जुळेवाडीचा राजा.
अरे वा, चांगलं नियोजन केलं होतं. कुणी केलं होतं नियोजन?
हो. हा, शाहरुखनं.
कुणी केलं? होय का?
हो.
कशी पडली गाडी काय सांगाल गटाला?
गाडी जोरात पळली.
म्हणजे खालून निघून आली का कसं?
खालनच निघून आली गाडी.
ह्याच्यावर तरी आधी पडले गाडी कधी?
नाही, ह्याच्यावर आधी नाही कधी.
पहिलीच वेळ होती.
हा, पहिलीच वेळ.
स्पीड कसं लागलं काय म्हणलं ड्रायव्हर?
स्पीड जोरात लागलं. स्पीड आपला परसू ड्रायव्हर चिंचनेर.
चिंचनेर काय म्हटलं कशी म्हणजे
जोरात पळली गाडी.
म्हणजे गाडीला स्पीडच लागले चांगलं आहे ना?
हा, हो, लागले.
तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा बरं का.
धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आहे बैलाचं?
बच्चा.
कुठलं हो?
शो झऱ्याचा.
सरकारांचं झाड लय बैल का हो मोठी मोठी?
हो.
अकरावी तुमच्या इथलाच ना?
तसा माझं खरं गाव वेळू, मी झऱ्यात असतो.
हा होय, वेळूचं एक वस्त्र आलं की अजून एक मागाशी भेटलं होतं.
हा,
काय काय कसा आज पायरा होता?
पहिला चांगला होता.
कुणावर?
अमित बाढ्याच्या वादळवर.
अरे बा, बैल बी आपला चांगला दिसतोय, लय फायनल दिसते ती.
हो हो.
कशी गाडी पाहिली काय?
छान, चांगली गाडी पळाली.
ड्रायव्हर कोण होता आज आपलं?
काशी ड्रायव्हर.
काय म्हणले?
काय नाही,
गाडी चांगली पळाली म्हणली, स्पीड लागले चांगले.
छान पळाली गाडी. हो.
पुस्तकाचं काय अंदाज नियोजन?
हाय, नियोजन आहे चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला फायनलसाठी.
नमस्कार.
काय काय घेऊन आलात आज फक्त?
वादळ आणलेला.
वादळ किती वेळ गाठात पाहायला काय?
नवव्या गटात पळाला.
कशी पडली गाडी?
चांगली पळाली.
पुन्हा बरं?
आ, बच्चा गोरेगाव.
हा तो बच्चा होय तिथं बांधलं जरा बच्चा ना.
हा. हा.
गाडी चांगली पळाली ना?
हो.
ड्रायव्हर कोण होतं?
त्यांचाच ड्रायव्हर.
होय का? काय म्हणलं ड्रायव्हर, कशी पडली गाडी?
हो. गाडी म्हणला चांगलं राहील गाडी म्हणला.
स्पीड चांगलं लागले ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
कुठून आलाय?
सातारा गोडोली कोडोली.
सातारा गोडी. काय नाव काय वासराचं?
शंभू.
शंभू. तिने आपली ती घरची जाऊन आहे का?
हो हो.
बाहेर आहेत म्हणजे वासरा तयार आहेत का मोठी बैल पण आहेत?
वासरं पण आहेत आणि मोठी बैल पण आहेत तीन.
हा हा हा. कसं कसं आज नियोजन कोणापुरतं?
आज अं, शंभूचं नियोजन अं, औंच्या बाळक्यावर होतं आणि आमच्या ह्याचं अं, पन्हाळ्याचं मैदान नियोजन अं, तेजावर होतं खेडच्यावरच्या.
हा. अं, दोन्ही गाडी राहिली त्यापासून गाठाला
अं, नाही, ती जरा टाकड्या किती गाडीने मार खाला थोडंसं.
हे ना कशी पाहिली गाडी काय म्हणले ड्रायव्हर?
हे गडी पास केलाय. चांगली पळाली, चांगली गाडी.
ड्रायव्हर कोण होतं?
अं, नितीन ड्रायव्हर आवरवाडकर.
कोणाच्या नावावर गाडी पडलीस?
राहुल उटेल आपले पिळसूर थोडा सातारा.
हा तरी म्हटलं साताराची गाडी पुकारली.
हो
चांगलं बोलते वासरू मग आहे का ना? चालू सीझन आजच आहे ना?
हो हो, चांगलं. हो, आदत आहे, आदत आहे. उजव्या खांदानं, उजव्या खांदानं कडे आता आम्ही सुरुवात केली आहे.
अरे गुलाल काय काय ती? हा हा
ही एक चौथं पाचवं मैदान असेल.
शुभेच्छा बरं का तुम्हाला.
हो.
मित्रांनो, कबाली पण गटपास झालाय बघा, सेमीसाठी पात्र झालाय सिद्धेश्वर कुरोली मैदानात.
नमस्ते.
रामाशेठ बघितला सकाळी सकाळी आलेला फ्रेश होता झाला गटपास.
हो, गटपास झाला.
कोणापुरताच
आज गोटावड्याच्या सुंदर बरं होता.
कशी गाडी पाहिली काय सांगा जरा?
गाडी अतिशय सुंदर पळाली.
पहिल्यांदा चालू होतं त्याच्यावर नियोजन आपलं.
पहिल्यांदा पहिल्यांदा.
आता सगळं लक्ष पुस्तक उघड असेल.
हो.
बाकी घरची धावणीतली आता कोण कोण दिसतील आपल्याला?
आता वजीर निघल माळशिरसला तीस तारखेला.
हा
आप्पा शेट पण येतील आता एक तारखेनंतर बाहेर.
हा. आप्पा शेठ त्या बाकासूरच्या पायऱ्यानंतर आत्ताच का काढलाय तसं बाहेर?
काढलाय, भरपूर बाहेर काढलाय त्याला.
हा,
सेमीत घासाघाशीत मार खाते दरबारी.
म्हणजे पळतोय चांगला आहे ना.
पळतोय पळतोय.
आता रामाशेठचं कसं ड्रायव्हर काय म्हणलं कसं पळायला काय
अतिशय सुंदर पळाला बैल.
काय स्पीड लागले गाठाला चांगलंच?
स्पीड लागलं, स्पीड लागलं. खाली थोडंसं हे झालं, पण पुढं गाडी चांगली वाढली.
हा, म्हणजे चांगली पळते आहे ना.
चांगली पळते, नरमादी गाडी पळते.
शुभेच्छा. अरे वा, मग शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
सुट्टी काढलीस काय बाबा शाळेला?
नाही, सुट्टी आहे.
कसं काय?
इलेक्शन.
हा बरोबर बरोबर बरोबर. काय झालं, काय नाव पाहिलंच आपल्या?
गुरु.
गुरु. किती वेळ गाठात पाहायला?
सातव्या.
कशी पाहिली गाडी?
चांगली पाय.
अं, गटपास झाला ना?
हो.
कुणा होता रे?
रायबा बरोबर.
कुठलं रे?
या रायबा.
पलीकडचा का?
हो, किनईचा रायबा.
राय की नाही जावे. अरे वा, अरे चांगला नाव आहे तुला बरं का.
हो.
शुभेच्छा तुला. बाया बाया काय आणलीस आज?
नमस्कार.
बैल आणलाय.
काय नाव आहे?
माऊली.
कोणावर पळाला आज?
झऱ्याच्या बाजीसोबत.
अरे वा अरे वा, चांगली पळाली गाडी आहे की नाही?
हा.
किती वेळ गटात पळाली?
पाच मध्ये.
ड्रायव्हर कोण होतं?
शिंबुड्यावर.
वाघावचं?
हा.
अरे वा, शुभेच्छा बरं का तुला फायनलसाठी.
हा.
कर झाला तर त्यांचा गटपास.
नमस्कार. हा.
कोणाबरोबर होतास?
ते हिराबर होता.
कोण नियोजन केलं होतं?
फडके ते पण ह्यांनी, दिलीप ड्रायव्हरनी.
आता तात्यांचं सगळं लक्ष मला वाटतं बऱ्यापैकी पुसेगावच्या मैदानावर असेल.
हा.
कसं कसं राहील नियोजन पुसेगावचं?
तात्यांनाच माहिती आता.
बऱ्यापैकी ना?
हा.
यो बैल जरा मैदानात तसं म्हणजे रेग्युलर टाईप आहे का नाही, का बैलच रेग्युलर आहे?
हा, बैल लय गेले आमचा.
क्वार्टर बी कसं असतं नियोजन याचं?
हा.
क्वार्टर पण रेग्युलर टाईपच आहे.
नाही नाही, शांत असतो.
सुंदर आणि कधी चालवलंय कधी आपल्या इथे?
नाही.
कधीच नाही. शुभेच्छा तुम्हाला फायनलसाठी.